जय जिजाऊ, जय शिवराय. आणि मी जयश्री. जयश्री काय करते आज? गवतात गवत काढते. भारी ना. हे गिन्नी घास, गिन्नी गवत म्हणतो आम्ही याला. आणि याच्यात बघा किती गवत झालं, पण याला पाणीच दिलं नसल्यामुळे ना एकदम भुसभुशीत आहेत. याला जर पाणी भरलं नाही तर खुरपं टोचत पण नाही, इतकी निब्बर जागा असती. आणि आज खुरपं बी लागाना, मुळा जाळा सगळं तुटून येतंय, इतकं सोपं झालंय ते. आता याला पडू देणार नाही डोरं, इतके खाते आवडून. गवत पण काही कोणतं लय भारी नाही, ते मुखाट्याच आहेत सगळं. ऊसावानीच दिसतंय, पण ऊस निंदल्यावानी का.
हे आम्ही गिन्नी गवत काही महिन्यापूर्वी लावलं होतं, तुम्हाला तर माहीतच आहेत, आपण लावलं होतं. आणि त्याच्यामध्ये बघा ग गिन्नी घासाची वाढ तर चांगली झालीच आहे, पण त्यासोबत नको असलेलं गवत पण खूप आलं आहे. पण जाऊ दे, आलं तर आता काढून घेऊया, ते पण जनावराला काम येईन खाण्यासाठी. आणि एकदम माऊ लुसलुसीत आहेत आणि निब्बर झालं नाही आहे वावर यावर्षी, कारण इकडं पाण्याचा पत्ता नाही आहे, तर त्यामुळे हे अगदी जसं तसं आहे आणि भुसभुशीत जातं आहे काढायला पण. आणि याला घेऊन जाणार तुम्ही तर आपला नंद्या छंद्या आणि राजा इतकं आवडीनं खातो की बस.
तुला काय गवताची बराबरी करायची का गाजर गाव? कसं स्वच्छ दिसतंय पाठीमागं, आणि इकडे बघा कसं दिसतंय काढायचं बाकीचं. हम्म खुरप्याची बी गरज पडना त्याला, एवढं भुसभुशीत पाणीच नाही ना त्याला भरलेलं, नाही तर मग खुरपं टेकत नाही का.
पहिल्यांदा एकदा उपटायची ना बाजूचा.
उन्हापाकीच झालं त्या. हे बघ, हे उन्हा दाखव. गेडे गेडे
कुरकुरत आलं ना.
खुरपं असतं ना चांगली बांधून गेलं.
जशी नेलं होतं तर कुठं कुठं खायला लागले ते.
आणि हे गवत काढताना काय होतं, इथं मी सांगितलं ना, जिथं मुंग्या असतील, मी काय सगळेच म्हणतात मुंग्या असतील तर साखर असेल, गूळ असेल तर मुंग्या येतील, तर इथं पण तसंच आहे, मुंग्या तुमच्याकडं ऑटोमॅटिक नाही येणार. पण इथं हा गिन्नी घास गोड आहे त्यामुळं त्या येत आहेत, त्यामुळे इतकं चावतात ना, इथं भरपूर मुंग्या असतात. आणि हे ज्यांच्याकडं आहे ना, हे असे जमीन वगैरे शेती बघतात त्यांना लगेच कळून जाईल. हे बघा उपटल्यावरती कसं स्वच्छ दिसते आणि इकडं ढीगच्या ढीग गवत मागं बाहेर पडते. आता एकदम स्वच्छ झालं की मग नंतर आपल्या जनावरांचा चारा बराबर वाढी लागणार. आत्ताच लावलेलं गवत बघा, त्यामध्ये किती जास्तीचं गवत आलेलं आहे आणि गवतात गवत भारी मज्जा आहे की नाही. आणि आता हे गवत काढायचं काम सुरू आहे खडून, कारण हे आमच्या गवा गवताला बिलकुल चांगलं नाही आहे, तर त्याला काढण्यासाठी आम्ही दोघी तिघी मिळून बसलो आणि खूप मोठा आज कंप्लीट केलं बघा. हे जर पुरं वरूनच भरून आणि उचलता नाही येत, म्हणून आम्ही दोघींनी मिळून केलं. आणि आता हे गवत आम्हाला नेऊन टाकायचे, कारण जनावरांसाठी हे एक संजीवनीपेक्षा कमी नाही.
तिथं उभे राहा, मागलं फिरून बंद कर.
असं फिरू का? ते बैल कायचं खातं बाय त्याला.
हा.
साडी बाहेर निघली एकदम अशी.
बंद. याला असंच घ्यायचं का पानं?
इकडं आमची गोबी काढायचं काम सुरू होतं. थोडेसे गड्डे कमी पडले बघा, काही लहान मोठे बारीक. तर आता आपण ते चार पाच पोते अजून कापायचे, तर ते कापून पुन्हा त्याचा पोत्यात भरून परत पाठवून द्यायचे मार्केटला.
हा
कारण मी नेहमी सांगते की एकदा साठ पोते सांगितलं साठच पोते न्यायचे असते, पंचेचाळीस म्हणलं तर पंचेचाळीस, कारण आपण जर वाढवले तर दुसऱ्यांचा माल खाली राहतो, त्याच्यासाठी.
ते बाय किती झाले आपल्या गोबी काढायचं बरं का.
तुम्हाला जे न्यायचे ते न्या.
ही जाताना घेऊन जाऊ. लय तेज आहेत कोथिंबीर, मग तेल सांडल्यासारखं. आईला खुडायला निवडायला बी लागली तर काय करू. ही आमची बांधावरची कोथिंबीर आणि शेपू भारी आहे ना. आम्हाला घरीच भाज्या असतात सगळ्या, आम्ही कधीच विकत घेत नाही. कधी फक्त उन्हाळ्यामध्ये प्रॉब्लेम येतो, पण असं नाही. ते बघा तिकडे चवळी, ती पण जे चवळी सुरू आहे ना आता तर वर्षभर खात राहा. छान आहे ना भाजी, कोथिंबीर पण. आणि ही काढली ना परत येणार इथं, कारण हिचं ते हे गेलेलंच नाही अजून बीच सडसडी. उभी घ्या.
इडा कुठे? हाय, चला.
तर आम्ही अशा पद्धतीनं काम करतो. आवडलं तर लाईक नक्की करा. चॅनलवर पहिल्या वेळेस आलं सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटूया नवीन नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत राधे राधे.